शिमगोत्सव म्हटला की कोकणात वेगवेगळ्या परंपरा असतात. प्रत्येक गावच्या वेगवेगळ्या अशा काही ठराविक परंपरा असतात. काही गाव तर एका आगळ्या वेगळ्या परंपरा जोपासण्यासाठी ओळखले जातात. अशीच एक होळीची आगळी वेगळी परंपरा जपणारा गाव म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील मळगाव गाव. मळगाव गावातील उंच असलेल्या सुवार्डा डोंगराच्या शिखरावर मळगाव गावची मानाची पहिली होळी उभारली जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही या सुवार्डा डोंगराच्या शिखरावर मळगाव गावची भगवा निशाण लावून पहिली होळी उभारून मळगाव गावच्या सात दिवसांच्या शिमगोत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली आहे. असंख्य वर्षापासून चालत आलेली ही अनोखी परंपरा मळगाव गावचे मानकरी व ग्रामस्थ एकोप्याने जोपासत आले आहेत. मळगाव गावातील मानाच्या होळीसहित सर्व होळ्या या होळी पौर्णिमेपासून सात दिवसांचा शिमगोत्सव संपल्यावर एक महिन्यानंतर चैत्र पौर्णिमेला होळी तोडण्यात येते. मात्र सुवार्डा डोंगरावरील ही होळी तोडली जात नाही, तर पुढील होळी पौर्णिमा सण येईपर्यंत भगवा निशाण फडकवत दिमाखात उभी असते. हे या होळीचे खास वैशिष्ट्य आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सकाळी कुळघराकडून तरंगकाठीचे पूजन करून गावचे राऊळ, गावकर, मानकरी सवाद्य वाजत गाजत येथील सुवार्डा डोंगरावर गेले. तिथे गेल्यावर होळीसाठी लागणाऱ्या झाडाचे विधिवत पूजन करून ते होळीसाठी तोडण्यात आले. त्यानंतर वाजत गाजत मानकऱ्यांच्या उपस्थितीत होळी सुवार्डा डोंगराच्या शिखरावर आणून तिला सजवण्यात आले. होळी सजवल्यावर तेथेच डोंगराच्या शिखरावर मळगाव गावची पहिली होळी उभारण्यात आली. होळी उभारल्यावर होळीसमोर रांगोळी काढून तिची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर सामूहिक व नवसाचे गाऱ्हाणे घालण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी होळीला नारळ, पेढे, नवसाचे नारळ, तोरण ठेवले होते. नवसाचे गाऱ्हाणे झाल्यावर उपस्थित सर्वांना पेढा प्रसादचे वाटप करण्यात आले. सायंकाळी मळगाव गावचे मानाचे होळी मळगावचे ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ मंदिरासमोर उभारण्यात येणार आहे. त्यानंतर गावातील वाडीवाडीत होळ्या उभारण्यात येणार असून मळगाव गावचा शिमगोत्सव हा सात दिवसांनी साजरा करण्यात येतो. सहदेव राऊळसह Nitin Gawade, Konkan live breaking, Malgaon.
हा स्टार्ट.
अ, आजपासून आमची मळगाव गावाची होळी ही आजपासून सुरू झालेली आहे. आमचा सात दिवसाचा शिमगा असतो आणि तिथून आम्ही जी होळी चालू करतो ती ही प सर्वप्रथम मानाची होळी, सुवार्ड्याची होळी. इथून आम्ही ही होळी चालू केल्यानंतर इथून होळी सर्व गाव जमून इथे आम्ही होळी घालतो. त्यानंतर इथून होळी घातल्यानंतर आम्ही मायापूर्वचारी मंदिर ते आमचं आहे, बरोबर ना, तिकडे जाऊन आम्ही एक होळी घालतो. तिकडून मग आमची दुसरी मानाची होळी जी आहे ती चव्हाटा म्हणजे रवळनाथा मंदिर, तिथे आम्ही सर्व गाव एक एक जमून तिकडे आम्ही पूर्ण सर्व गाव जमून आम्ही तिकडे मोठी होळी घालतो. आणि त्याच्यानंतर मग आपापल्या वाड्यामध्ये, जसं गावामध्ये सगळ्या ज्या वाड्या आहेत त्या वाड्यांमध्ये संध्याकाळी पूर्ण सगळे गावकरी आपापल्या वाड्यात जमून आपापली होळी घालून तिकडून अ, शिमगा हा आजपासून आमचा सुरू होतो. तसंच ही जी होळी आहे ही होळी आम्ही तशी अ, उतरवत नाही खाली, ही दरवर्षी तशीच असते, दिमाखात उभी असते.
पुढच्या वर्षी जेव्हा आम्ही ही होळी घालायला येतो तेव्हा ती फक्त आम्ही तिथून उतरवतो आणि इकडे तिचं विसर्जन करून आम्ही नवीन होळी इथे चालू करतो. बाकी सगळी होळ्या आम्ही एक महिन्यानंतर आम्ही त्यांना म्हणजे आम्ही त्या तोडून त्यांचं आम्ही विसर्जन करून आम्ही मग तो शिमगा आमचा संपन्न होतो, समाप्त होतो. त्याच्यानंतर आमचं एक सात सातव्या दिवशी पूर्ण गावामध्ये कळसुली हा प्रकार आहे, कळसवली म्हणून, हां तो पूर्ण गावामध्ये सकाळी चालू होतो.
कळसावणे
सकाळी दोन अडीच वाजल्यापासून पूर्ण गावाचे जे गाव हे आहे, पूर्ण वाड्या आहेत, तिथून जवळजवळ पाच हजारच्या आसपास घरं आहेत, टोटल पाच हजारच्या आसपास घरं आहेत.
ही चौथी पेट्रोल पंपावर.
त्या पाच हजार घराच्या प्रत्येक घरामध्ये उंबरट्यावर हा आमचा कळसुली जातो आणि तो संध्याकाळी सहाच्या आत परत आमच्याकडे परत येतो, मांडावर येतो आणि नंतर आमचा शिमगा हा तिथे समाप्त होतो.
मांडावर येतो, समाप्त.
असं अशी ही आमच्या गावची वेगवेगळी परंपरा, हा वर्षानुवर्षे चाललेली परंपरा आहे आणि ती आम्ही सर्व गावकरी, आम्ही मानकरी आणि त्याच्यावर ती मिळून मिळून बसून साजरा करत असतो.
मळगाव गावची मिळून मिसळून प्रथा जपतो.